नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी साफसफाई किचनची. किचनवर जेवण वगैरे झाल्यावर खूपच पसारा होतो आणि किचन ऑइली वगैरे होतं. तर आता डबा वगैरे सकाळचं झालेलं आहे आणि बाकीची कामं आता सर्व आवरायचे आहेत, कपडे भांडी सर्व काही. तर आता म्हणलं किचनपासूनच सुरुवात करावी आणि किचन म्हणलं स स्वच्छ असं शेगडी वगैरे घासून घ्यावी, म्हणून आता किचनला चालू केलेलं आहे घासायला. तर आता नेहमी नेहमी काय असं सर्व किचनवरून वगैरे घासून होत नाही, तर दोन दिवसांनी असं घासायलाच लागतंय. रोजच्या रोज पुसून घेतलं तरीही चालतंय, पण शेगडीवर काय होतं वगैरे गेलं तर रोजच्या रोजच घासायला हवं. तर आज मी म्हटलं रोज आपण पुसूनच घेतोय, दोन तीन तीन दिवस झालं घासलंच नव्हतं. तर आता म्हटलं सर्व बाजूनी घासून घ्यावं ऑइली वगैरे झालेलं. तर आता हे स्वच्छ असं घासून घेतल्याशिवाय किचन चैनच येत नाही. किचन पहिल्यांदा स्वच्छ तर आपली हे आंघोळ झाल्यागत वाटतंय. आणि सर्व बाजूने असं तेलाचं वगैरे उडतच असतं, भाजी वगैरे फोडणीला घालताना तर सर्व हात मारून घेतला ना खूप स्वच्छ वगैरे होतं आणि छान वाटतं काम करायला वगैरे. तर आता हे लादी व्हाईट असल्यामुळं लगेच दिसण्यात येतं, तर हात मारून घेणं खूपच गरजेचं आहे. दोन दिवसांनी तरी हात मारलाच पाहिजे, घासून काढ काढलंच पाहिजे. तर आता ते मी करतच होते आणि करायलाच हवं. तर गृहिणी आपल्या पुरुषांना वाटतं की झालं आम्ही कामाला गेलो यांना काय काम आहेत, पण खूपच काम मागे पुढे असते. जेवढं काम घरी करेल तेवढं कमी असतं साफसफाईचं, दिवस पुरत नाही आणि करेल तेवढं कमीच असते घरातलं काम. जेवढं काढेल तेवढं पुष्कळ कमी आहे आणि करेल तेवढं कमी आहे. तर आता ते करत होती मी, आवरत होती. आता म्हटलं किचनला पहिल्यांदा वेळ देऊन थोडं स्वच्छ घासून घ्यावं, कारण खूपच ऑइली वगैरे असेल ते काढलं नाही की मग जेवण करायलाही कंटाळा येतो, बघून कसं तरी वाटतं ते. आणि माझं लाईटवर आहे, म्हणजे लाईन आलेली आहे गॅसची, तर सिलेंडरचं वगैरे काही टेन्शन नाही. तर गॅसचं बिल पण पुष्कळ येतं, दोन दोन अडीच अडीच महिन्यानं येत असते. तर आता सर्व घासून घेतलेलं आहे. आता म्हटलं सर्व धुवून काढावं, तर ते पुसून वगैरे पहिल्यांदा घेतलं तर ते निघत नाही साबणाचं, म्हणून म्हटलं पहिल्यांदा पाणी मारावं. त्याच्या आधी घासायच्या आधी पण थोडं ओली केलेली लादी, कारण आपण असं घासायला गेलं सुकं सुकं तर ते निघत नाही. पहिल्यांदा ओलं करून घेण्याचं गरजेचं असते आणि असं पटापट मग होतं घासून आणि ते झालेलं आहे.
तर आता बघा वरून ही शेगडीवरती पाणी ओतून गॅसच्या बर्नरमध्ये काळजी घ्यायला लागते पाणी जाऊ नये म्हणून, नाही तर बर्नर लगेच जातात. आणि आता तिन्ही बर्नर घालायचे म्हटल्यावर त्याच्यात एक शेगडी येऊन जाईल आणि शेगड्या पण आता पुष्कळ महाग झालेल्या आहेत. तर आता म्हटलं बदलायचीच होती माझी शेगडी, झाले कमी दहा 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 बारा वर्ष झालीत शेगडीला. तर एक असते असली की शेगडी चांगली पुष्कळ चांगली जाते, नाही तर दोघी तिघी जणं असले की सासूबाई वगैरे असले की उतू घालवते दूध वगैरे. पण आता मी एकटीच, म्हणजे सासूबाई आमच्या थकलेल्या आहेत, जास्त गॅसकडे येत नाहीत आता, पहिल्यासारख्या गॅसकडेच असायच्या, तर आता गॅसकडे नसतात त्या. तर तर आता त्याच्यामुळे नाही एवढं उतू जात, त्याच्यामुळे टिकली आहे चांगली शेगडी. आणि आता म्हटलं सर्व पुसून घ्यावं म्हणून आता सगळं स्वच्छ धुवून आणि घासून पण झालं, पुसून घ्यावं म्हटलं. आणि आता छान असं पुसून घेऊन बाकीची पण कामं आवरायची आहेत. सर्व कामं एकदा सकाळची झाली की खूप छान वाटते वा घराचं वातावरण वगैरे, जेवढी स्वच्छता असेल तेवढी मनाला एकदम प्रसन्नता येते. गॅस जेवढं स्वच्छ तेवढं बरं वाटतं. गॅस पहिल्यांदा घासून घेतलं की असं वाटतं सर्व काम झाल्यागत, गॅस आणि लादी, तर तेच माझं चाललेलं होतं. आणि बाकीचे आता कपडे वगैरे भिजत घातलेले आहेत, म्हटलं आधी हे करून घ्यावं मग कपड्याकडं जावं म्हणून आता हे झालेलंच आहे, थोडं राहिलेलं आहे. छान इकडून आवाज देत होता म्हणून काहीतरी बोलत होते मी.
हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान जावो. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या चेहऱ्यावरती उन्हामुळे किंवा कशामुळे वांगाचे डाग किंवा हार्मोन्स काही शरीरामध्ये बदल, तीसच्या पुढे कोणतेही बदल बायकांमध्ये होऊ शकतात, तर ते डाग येतात. तर माझ्या इथे वांगाचे हे डाग असे वरून हे असे पसरत असे वरून गेलेले खूपच होते ते डाग असे बघू शकता. आता मी काही चेहरा वगैरे वॉश केलेला नाही आहे, मी सर्व कामावरून आलेले आहे. चेहरा माझा ऑइली तुम्हाला दिसतच असेल, तरीही मी तुम्हाला दाखवते हे पूर्ण क्लीन झालेलं आहे. ते कोणतं प्रोडक्ट्स आहे मी तुम्हाला आज ते दाखवणार आहे, तुम्हीही वापरू शकता. सात दिवसामध्ये त्याच्याने फरक येतो. मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्येही भेटेल हे, फक्त एवढंच की मेडिकलमध्ये थोडंसं तुम्हाला महाग भेटेल आणि तुम्ही ऑनलाईन घ्यायला गेलात तर ऑनलाईन पेमेंट केलं तर तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये भेटेल आणि असंही घेतलं तरी तुम्हाला कमीच ऑनलाईनमध्ये भेटेल आणि मेडिकलमध्ये थोडंसं शंभर रुपये जास्त होती होतील. आणि मी या प्रोडक्टची तुम्हाला किंमतही सांगते. तर ते हे मी मिशोवरून मागवलेलं आहे, तुम्ही ॲमेझॉनवरून कुठे कुठूनही मागवू शकता. तर बघू शकता खूप छान आहे.
हर्बलमध्ये आहे, तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट्स नाही आहे. तर मला फरक पडलेला आहे. कोणतेही मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवते ते त्याचे मला फरक पडल्याशिवाय किंवा मी वापरल्याशिवाय तुम्हाला मी त्याचा डायरेक्ट हे व्हिडिओ करत नाही आणि आज मी ते तुम्हाला शेअर करत आहे. तर बघू शकता विटामिन ई सीरम आहे हे, बहुतेक जणांनी वापरतही असतील आणि वापरलंही असेल. तर मी हे तिसरी बॉटल आहे, कमीत कमी तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता तिसरी बॉटल आहे, फरक पडत आहे म्हणून मी बार बार सारखी सारखी मागवलेली आहे, बघू शकता. आणि हे बघा ही दुसरी पण संपलेली आहे, मी तशीच ठेवलेली आहे, टाकायची आहे मला. तर ह्या बघा ह्या दोन आणि ही संपत आलेली आहे, थोडीशीच राहिलेली आहे. आता ही मी तिसरी मागवलेली आहे. फरक खूप छान जाणवलेला आहे. तिसऱ्या ते चौथ्या दिवसापासूनच फरक जाणवतोय. चेहऱ्यावर व्हाईटनिंग येते आणि डाग जे असतील ना ते पूर्ण जात आहेत. हे माझा तीळ आहे आणि हे बघा बघू शकता खूप डाग होते काळे काळे, हे सगळे गेलेले आहेत, क्लीन झालेले आहे, चेहरा एकदम व्हाईटनिंग झालेला आहे. आणि बघू शकता हे खूप छान आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, लोटसचं आहे आणि स्किन व्हाईटनिंगसाठी. आणि मला तीनशे सत्तरला ऑनलाईन पेमेंट केलं म्हणून भेटलेलं आहे. आणि जर ऑनलाईन पेमेंट नाही घेतलं तर तीनशे नव्याण्णवला डोरवर आलं तर आपल्याला असंच भेटतंय, ऑनलाईन नाही केलं तर. आणि तुम्ही शॉपमध्ये घ्यायला गेला तर ह्याची पाचशे किंमत आहे. तर बघू शकता खूप छान आहे. सात दिवसात एकदम व्हाईटनिंग ग्लो यायला चालू होतोय. बहुतेक जण वापरतात, ह्याच्यातला काही बघत असतील त्या मैत्रिणी वापरतही असतील. आणि तुम्ही बघू शकता खाली रिन्यू ही कोणी कोणी वापरलेलं तर आपण घ्यायला गेलो तर त्याच्या खाली रिन्यू ही दिलेलं असतं की काय प्रोडक्ट्स आहे कसं आहे. तर सर्वांना हे बघूनच मी घेतलेलं आहे. तर एवढं आहे, खूप छान आहे. तर तुम्ही जरूर घेऊ शकता. बघू शकता याच्यावर पाचशे पंचावन्न प्राइस लिहिलेले आहे आणि तीस एम एल आहे, छान आहे. आणि महिनाभर सकाळ आंघोळ चेहरा स्वच्छ धुतला ना हे आपल्याला यूज करायचं आहे. आंघोळ केली की एक टाइम यूज केलं तर चालतं, मी एकच टाइम यूज करते, दोन टाइम यूज केलं तरी चालेल. फक्त चेहरा स्वच्छ करायला हवा. खूप छान याचा हे आहे, तर वापरून जरूर बघा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून अजून काही माझे व्हिडिओ असतील ते चॅनलवर जरूर जाऊन बघा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा, कारण नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन बघायला म्हणजे माझे मी व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला दिसतील. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.
तर आता बाकीचे साफसफाईचे कपडे वगैरे झालेले आहेत. आता म्हटलं जरा बारा साडेबारा वाजलेल्याच, तर आजीचं उठायचं टाईम झालेलंच. तर म्हटलं आता आजी काय रोजच्या रोज वेगवेगळं पाहिजे तिला, डाळ भात वगैरे खायना झाले म्हणून तूप घालून म्हटलं जरा शेवाळ्या कराव्यात. म्हणून आता पॅन ठेवलेला आहे छोटंसं, त्याच्यामध्ये म्हटलं थोडंसं तूप घालून शेवाळ्या चांगल्या भाजून घ्याव्यात. आईने शेवाळ्या दिलेल्या होत्या, छान अशा भाजून घेत आहे. शेवाळ्या तुपामध्ये भाजून घेतल्या ना खूप छान चव येते. आणि दूध घालून म्हटलं थोडं आजीला वेगळं काहीतरी म्हणून आपलं आपलं दुपारचं भरवावं म्हणून मग करत होते. तर आता घी गरम झालेला आहे आणि शेवाळ्या छान भाजून घ्यायच्यात त्याच्यामध्ये. तर थोड्याशा ह्यांनाही होतील म्हटलं, ह्यांना पण आवडतात शेवाळ्या. तर छान आज होता रविवार, म्हटलं शेवाळ्या हे होते घरीच. तर सकाळी झालेलं त्यांचं पोहे वगैरे. तर आता म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं असं करावं आज. सारखं जेवण जेवण पण कंटाळतात सगळेजण. तर रविवारचं थोडंसं जास्त साफसफाईकडंच लक्ष असतंय. तर स रविवारचं म्हणजे रोज रोज जेवण, रोज डबे वगैरे असतात. तर म्हटलं थोडीशी साफसफाई पण करून बाकीचं काय असेल ते नाश्त्या पाण्याचं करावं. कारण फुल हेवी जेवण काय आज चिकन मटन वगैरे काही केलेलं नव्हतं. तर खातात सर्व अंडापाव वगैरे वेगवेगळं असं जर संडेला, पण आज थोडंसं नकोच होतं कोणाला. तर म्हटलं आपलं थोडंसं वेगळं अजून काहीतरी करावं. तर डाळ भात वगैरे सगळं झालेलं आहे, माझी भाजी पण केलेली आहे, फक्त एवढंच की चपात्या केल्या नव्हत्या. मग कोण खाईल ती खाईल. संध्याकाळी काय आज जेवण बनवणार नव्हती म्हणून डाळ आणि भाजी थोडीशी जास्तच बनवलेली होती, कारण बाहेर पण जायचं होतं. मग डाळ थोडी जास्त बनवली. आजीला डाळ लागते, ह्यांना डाळ लागते, पोरं काही एवढी डाळ आवडीनं खात नाहीत. तर संडेला थोडंसं वेगळंच त्यांना पाहिजे असतं. रोज चपात्या खात नाहीत, कंटाळा करतात चपात्या खायला. तर झालेलं आहे बघा शेवाळ्या भाजून, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान असा आता बघा उकळी मारून द्यायची आहे. आणि सोप्या असतात एकदम शेवाळ्या आणि झाकून ठेवायच्या शिजायला. आणि बघा झालेलं आहे एकदम असं. वेलची पावडर थोडीशी घालायची आणि छान असे शिजल्या की मग आपण जेव्हा खाणार असेल तेव्हा दूध ओतलं तरी चालेल, कारण दूध लगेच त्याच्यामध्ये घट्ट येतं आहे. तर शिजल्यावर कधीही आपण थोडंसं गरम करून दूध ओतू शकतो. आता वेलची वगैरे हलवून आता छान चव साखर वगैरे त्याच्यातच मी टाकली. ताटामध्ये जरी टाकली तरी नंतर चालते, पण मी म्हटलं विरघळल थोडी छान एक उकळी मारून अजून घ्यावी. गॅस तिथंच बंद करून जेव्हा खाणार असेल आजी किंवा हे तर तेव्हा म्हटलं ईशानच्या पप्पाला पण खूप आवडतात शेवळ्या आणि आजीला पण. तर बाकी कोण खात नाही, मुलं वगैरे, मी पण नाही खात. आणि दूधही घातलं बघा आता थोड्या वेळाने. आणि आता हे आले होते तर त्यांना म्हटलं द्यावं आधी. आणि आजी काही उठलीच नव्हती अजून, आजीचं आवरायचं होतं, जरा वेळ होता. परत आणि म्हटलं सुकलं तर थोडंसं दूध घालून थोडीशी साखर अजून वाढवावी आणि मग आजीला द्यावं. तर जेवढं हे हे होईल ना, असं घट्ट येईल तेवढं चव येते छान. आणि दूधही आटवून तर आता बघा प्रमाणात झालेलं आहे. छान असं हलवून घेऊन परत थोडं झाकून ठेवलं आणि ह्यांचं काय फ्रेश होईपर्यंत म्हटलं थांबावं थोडं. आणि नंतर ह्यांनी पण खाऊन घेतलं. आजीचं पण झालेलं आहे सर्व. हे बघा, आजी एकदम विस्मरल्यासारखी झालेली आहे, तिला आळस येतोय खूप. गरमी तर एवढी वाढली आहे, हे मुंबईच्या वातावरणाला खूपच अशी गरमी आहे. गॅस पेटवलं की खूपच गरम होते आणि गरमीमध्ये माणसाला जेवण नाही जात, त्याच्यामुळे थोडंसं आपलं वेगवेगळं काहीतरी अशा लहान बाळाप्रमाणे म्हाताऱ्या माणसाला पण थोडंसं चवीला येण्यासारखं हे भरवतच होते. कारण मी भरवाय गेली तर आजी एवढं व्यवस्थित खात नाही, म्हणून म्हणलं ह्यांना तुम्हीच भरवा, कारण वरडून वरडून भरवायला लागते. नाही तर तिला काय तिच्या भुकचं पडलेलंच नाही आजकाल. तर थोडी म्हणजे अशी एकदम आळशी झालेली आहे. अवतार बघा तिनं कसा केला आहे, नाही तर अशी नसते ती, एकदम अशी फ्रेश असते. केस वगैरे विंचरलेले असतात, तर आज विस्कटलेलीच होती आणि मस्त असं झालेलं आहे बघा आजच्या व्हिडिओमध्ये. तर असेच छान छान व्हिडिओ अजून तुम्हाला पाहायचे असतील तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. Bye bye. Shri Swami Samarth.